वर्क ऑर्डर होण्याआधीच विरोधकांनी भ्रष्टाचाराचा ढोल पिटायची सुरुवात केली, त्यांनी सिद्ध करून दाखवावं, मंत्री भरतशेठ गोगावले यांचे विरोधकांना आवाहन. ST महामंडळामध्ये कोट्यवधींच्या भ्रष्टाचाराचा आरोप विरोधकांकडून होत असून या आरोपाला मंत्री भरतशेठ गोगावले यांनी उत्तर दिलं आहे. एसटीची लालपरी दुरावस्थ झाली आहे, ठिकठिकाणी बंद पडते आहे, त्याकरता नवीन गाड्यांचं प्रयोजन आहे. चांगल्या गाड्या पाहिजेत तर थोडे चांगले पैसे देणे गरजेचे असल्याचा मुद्दा मंत्री भरतशेठ गोगावले यांनी उपस्थित केला आहे. तीन ठेकेदार कोर्ट झालेत, सल्लागारांना विचारून टप्प्याटप्प्याने पैसे मंजूर केले जाणार आहेत. कुठेही चुकीचं नाही, पारदर्शकता असल्याचे सांगत वर्क ऑर्डर होण्याआधीच विरोधक भ्रष्टाचार झाल्याचा ढोल पिटत असल्याचं मंत्री भरतशेठ गोगावले यांचे म्हणणे असून कुठल्या बाबतीत आणि कसा भ्रष्टाचार झाला आहे हे विरोधकांनी स्पष्ट करून दाखवावं असं आव्हानच मंत्री भरतशेठ गोगावले यांनी विरोधकांना दिलं आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
ह्या लालपरी ज्या गाड्या आहेत ते गेल्या अनेक वर्षापासून लालपरी चालू आहेत आणि त्या दुरा दुरावस्थेत आहेत. कुठं बंद पडतात, बिघडतात, पार्ट आहेत तर नाही आहेत आणि अशा स्थितीमध्ये गळक्या गाड्या आहेत अशी तक्रार येते आणि त्याकरता नवीन गाड्या घेण्याचं प्रयोजन ठरलं आणि ते नियमाप्रमाणे आम्ही सगळ्या अधिकारी आम्ही सगळ्यांनी बसून त्यावरती विचारविनिमय करून की या गाड्या आपल्याला कुठपर्यंत परवडू शकतात, कारण ज्या दृष्टिकोनातून चांगल्या गाड्या जर पाहिजेत तर थोडे चांगले पैसे पण देणं गरजेचं आहे. आणि अशा अनुषंगाने आम्ही सगळ्या अधिकारी आम्ही सगळ्यांनी बसून ते ठरवून त्यांना त्यांनी जे काही ठेकेदार आले होते त्यामध्ये तीन ठेकेदार कोर्ट झालेत, त्यामध्ये टप्प्याटप्प्यामध्ये जे काय रक्कम आलेली आहे ते आमच्या सल्लागारांना विचारूनच ती रक्कम आम्ही मंजूर केलेली आहे. त्यात कुठेही असं काय चुकीचं नाही आहे, पारदर्शकता त्याच्यात आणलेली आहे. अजून त्यांना वर्क ऑर्डर द्यायची आहे, वर्क ऑर्डर दिली नाही तर ह्याने अगोदरच ढोल पिटायला सुरुवात केली की दोन हजारचा भ्रष्टाचार झाला. त्याने आम्हाला सिद्ध करून दाखवावं की कुठल्या बाबीत कसा जो काय झालेला आहे तो.